आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानाला देशातल्या 49 मतदारसंघांमध्ये शांततेत प्रारंभ. 11 वाजेपर्यंत सुमारे 24% मतदान झाल्याचा अंदाज. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, पियुष गोयल, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसंच बॉलिवूड तारेतारकांनी बजावला मतदानाचा हक्क. पुढच्या टप्प्यातल्या प्रचारासाठी राजकीय पक्षांच्या ठिकठिकाणी सभा आणि प्रचार फेऱ्या. ओदिशामध्ये विधानसभेच्या 35 जागांसाठी मतदानाला प्रारंभ. 11 वाजेपर्यंत 21% मतदानाचा अंदाज. राज्य शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. आणि इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी आणि परराष्ट्रमंत्री होसेन अमीर अब्दुल्लाहियान यांचं हेलिकॉप्टर अपघातात निधन. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान आज देशभरातल्या 49 मतदारसंघांमध्ये शांततेत होत आहे. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. विविध मतदारसंघांमध्ये मतदानाचं प्रमाण सर्वसाधारण असल्याचं वृत्त आहे. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधून एकंदर 695 उमेदवारांचं भविष्य आज मतपेटीत बंद होत आहे. यात MAHARASHTRA तल्या 13 मतदारसंघांचाही समावेश आहे. मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी निवडणूक आयोगानं 94,732 मतदान केंद्रांवर 9,47,000पेक्षा जास्त अधिकारी नियुक्त केले आहेत. मतदारांच्या सोयीसाठी पाणी, सावली, रॅम्प, स्वयंसेवक, व्हीलचेअर इत्यादींचीही व्यवस्था करण्यात आली आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत देशभरात सुमारे 24% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची राज्यनिहाय टक्केवारी याप्रमाणे: पश्चिम बंगाल जवळपास 33%, उत्तर प्रदेश जवळपास 28%, झारखंड 26%पेक्षा जास्त, लडाख जवळपास 28%, बिहार 21%पेक्षा जास्त, जम्मू काश्मीर 21%पेक्षा जास्त, ओडिशा 21%पेक्षा जास्त. MAHARASHTRA त सकाळी 11 वाजेपर्यंत सुमारे 16% मतदान झालं असून मतदानाची मतदारसंघनिहाय टक्केवारी अशी आहे. भिवंडी जवळपास 15%, धुळे 17%पेक्षा जास्त, दिंडोरी 19.5%, कल्याण 11%पेक्षा जास्त, MUMBAI उत्तर जवळपास 15%, MUMBAI उत्तर मध्य जवळपास 16%, MUMBAI उत्तर पूर्व 17%पेक्षा जास्त, MUMBAI उत्तर पश्चिम 17.5%पेक्षा जास्त, MUMBAI दक्षिण जवळपास 13%, MUMBAI दक्षिण मध्य जवळपास 17%, नाशिक 16.5%, पालघर 18.5%पेक्षा जास्त, ठाणे जवळपास 15%.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज देशभरात मतदान सुरू आहे. राज्यात अनेक मान्यवरांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे. राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांनी मलबार हिल इथल्या राजभवन क्लब मतदान केंद्रावर सपत्नीक मतदानाचं कर्तव्य बजावलं. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावला. त्यांच्यासोबत कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनीही मतदान केलं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनीही मतदानाचा हक्क बजावला. दक्षिण मध्य MUMBAI मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी सहकुटुंब मतदान केलं. तसंच उत्तर मध्य MUMBAI मतदारसंघाच्या CONGRESS उमेदवार वर्षा गायकवाड यांनी आपल्या आईसह मतदानाचा अधिकार बजावला. केंद्रीय मंत्री आणि उत्तर MUMBAI मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार पियुष गोयल, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, राज्यातले मंत्री छगन भुजबळ, मंत्री रवींद्र चव्हाण, MUMBAI वायव्य मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर, महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर, पालघरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबळी आणि महायुती उमेदवार हेमंत सावरा यांनी मतदानाचा हक्क बजावला. हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतल्या अनेक कलाकारांनीही आज मतदानाचा अधिकार बजावला. अभिनेत्री आणि भाजपा नेत्या हेमा मालिनी, ज्येष्ठ गीतकार गुलजार, गायिका आशा भोसले, अभिनेता नाना पाटेकर, अक्षय कुमार, सुनील शेट्टी, राजकुमार राव, रणदीप हुड्डा, रणवीर शौरी, प्रशांत दामले, गीतकार जावेद अख्तर आणि शबाना आझमी यांनी आज मतदान केलं. तसंच फरहान अख्तर, जोया अख्तर, जान्हवी कपूर, सान्या मल्होत्रा, शाहिद कपूर, अर्शद वारसी, अनिता राज आणि ज्येष्ठ अभिनेत्री शुभा खोटे यांनी मतदानाचा अधिकार बजावला. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी आज मतदानाचं कर्तव्य बजावलं. तसंच पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, MUMBAI महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनीही मतदान केलं. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात विक्रमी मतदान करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. विशेषतः महिला आणि युवा मतदारांनी लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावं आणि संविधानाने बहाल केलेला हक्क बजावावा, असं मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या उर्वरित दोन टप्प्यासाठीच्या प्रचाराला रंग चढतो आहे. विविध राजकीय पक्षांचे वरिष्ठ नेते प्रचारसभा आणि रोड शोच्या माध्यमातून प्रचार करत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज ओडिशातल्या पुरी इथं रोड शो केला. तसंच अंगुल इथं सभा घेतली. प्रधानमंत्री आज पश्चिम बंगालच्या झाडग्राम आणि तामलुक इथंही प्रचारसभा घेणार आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शाह यांनी आज हरियाणाच्या कर्नाल इथं प्रचार केला. तर समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी आज उत्तर प्रदेशातल्या डुमरियागंज, संत कबीरनगर आणि बस्ती इथं प्रचारसभांना संबोधित केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
ओदिशामध्ये आज विधानसभेच्या 35 जागांसाठी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतदान केंद्रांवर रांगा लावून उत्साहात मतदान करत असून सकाळी 11 वाजेपर्यंत 21 टक्क्यांहून अधिक मतदान झाल्याचं वृत्त आहे. ओदिशामध्ये आज मतदान होत असलेल्या 35 विधानसभा मतदारसंघासाठी 265 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 9162 मतदान केंद्रांवर सुमारे 79,70,000 मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावतील. नुकत्याच अधिनियमित झालेल्या भारतीय दंड संहिता, गुन्हेगारी दंड प्रक्रिया आणि भारतीय साक्षी पुरावा अधिनियमाविरोधात दाखल करण्यात आलेल्या 3 जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळल्या. यावर याचिकाकर्त्यानं आपण दाखल करत असलेली जनहित याचिका काढून घेण्याची परवानगी मिळावी अशी विनंती न्यायालयाकडे केली आहे. इयत्ता 12वीच्या मार्च 2024मध्ये झालेल्या परीक्षांचे निकाल उद्या म्हणजे मंगळवार दिनांक 21 मे रोजी राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या संकेतस्थळावर दुपारी 1 वाजता जाहीर केले जाणार आहेत. मंडळाच्या mahasscboard.in या संकेतस्थळावर हे निकाल विद्यार्थ्यांना सहज पाहता येतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या डिजीलॉकर ॲपमध्ये त्यांची डिजिटल गुणपत्रिका साठवून ठेवता येणार आहे. गुणपडताळणीसाठी आणि गुणपत्रिकेच्या छायाप्रतींसाठी बुधवार दिनांक 22 मे ते बुधवार 5 जून 2024 या काळात मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहेत. इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी यांचं हेलिकॉप्टर अपघातात निधन झाल्याची माहिती इराणच्या सरकारी दूरचित्रवाहिनीनं दिली आहे. त्यांच्यासोबत प्रवास करत असलेले परराष्ट्रमंत्री होसेन अमीर अब्दुल्लाहियान यांचंही निधन झाल्याचं वृत्त आहे. अजरबैजानच्या सीमेजवळ इराणच्या वरजेघन शहरात काल संध्याकाळी 7:30च्या सुमाराला हे हेलिकॉप्टर बेपत्ता झालं. त्याचा शोध रात्रभर सुरू होता. पाऊस, धुकं आणि थंडीमुळे बचावकार्यात अडथळे आले. बचाव पथकातले 3 जण बेपत्ता झाले आहेत. या हेलिकॉप्टरचे अवशेष आढळून आले, मात्र त्यातले प्रवासी वाचले नसल्याचं नंतर स्पष्ट झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी यांच्या अपघाती निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. भारत आणि इराण यांच्यातले संबंध बळकट करण्यासाठी रईसी यांनी दिलेलं योगदान कायम स्मरणात राहील. या दुःखद प्रसंगी भारत इराणच्या सोबत आहे, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमांवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनीही इराणचे अध्यक्ष रईसी आणि परराष्ट्रमंत्री अमीर अब्दुल्लाहियान यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं. तामिळनाडूच्या प्रादेशिक हवामान विभागानं तामिळनाडूच्या दक्षिण भागात पुढील 2 दिवसांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. विरुधुनगर, कोइंबतूर, निलगिरी आणि दिंडीगुल या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यातल्या मतदानाला देशातल्या 49 मतदारसंघांमध्ये शांततेत प्रारंभ. 11 वाजेपर्यंत सुमारे 24% मतदान झाल्याचा अंदाज. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, पियुष गोयल, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तसंच बॉलिवूड तारेतारकांनी बजावला मतदानाचा हक्क.
पुढच्या टप्प्यातल्या प्रचारासाठी राजकीय पक्षांच्या ठिकठिकाणी सभा आणि प्रचार फेऱ्या. ओदिशामध्ये विधानसभेच्या 35 जागांसाठी मतदानाला प्रारंभ. 11 वाजेपर्यंत 21% मतदानाचा अंदाज. राज्य शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. आणि इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी आणि परराष्ट्रमंत्री होसेन अमीर अब्दुल्लाहियान यांचं हेलिकॉप्टर अपघातात निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.